राजूभाऊ.
बिबट्या एक नाही पवार साहेब. हा?
मलाही सांगा, यांचं एखादं लेकरू असं काय केलं असं रवी भाऊ? हा? बघा ते लहान लेकरू. ए बाळा इकडे इकडे इकडे.
नाही, समजा हे मेंढ्या सोडून दिल्या आणि जर उचललं तर?
नाही नाही, एक मिनिट. यांनी जर ॲक्शन नाही घेतली ते पोरला घेऊन जाऊ आपण आतमध्ये. जाऊ दे, यांचं वरील समाधान आहे वन विभागाचं. मग माणसं मेल्यावर तुम्ही येणार आहे का बंदुका घेऊन?
अरे वाघ मी
तुम्ही कळकळ हा बघा, वा पूर्वी घडले 2 वाजता घटना घडली ना, भर दुपारी 2 वाजता याच्या वाघ धावल्या बघा, या आतमध्ये पळाली पोर आपली.
बघा गेलतो फक्त हाय का?
ए बाळा इकडे इकडे.
दोन मारले म्हणजे
इकडे पटकन. त्याला बोला, त्याला बोला, तुम्ही आवाज मारा.
तुम्हाला जर पिंजरा लावून इथं ठेवता येत नसेल तर सांगा ना तसं, पिंजरे कमी शासनाचे.
नाही नाही, यांचं ना यांची कामाची सिस्टीम बरोबर नाहीये.
पिंजरा उचलून नेलाय. इथं दोन वाघ आहेत, आम्ही सांगतो यांना तरी ऐकते नाही.
कधी लावला होता पिंजरा? कधी लावला होता?
पिंजरा महिन्यापूर्वी होता इथं. पिंजरा काढायचा नव्हता सांगितलं आम्हाला.
बरं, इथं एवढे ऊस आहेत, धडधडीत वाघ आहेत, दुपारी दुपारी ते मेंढे ओढतायत, हल्ला करतायत आणि तुम्ही पिंजरे काढून
रोज वाघ दिसतोय. व्हिडिओ पाठवली यांना आम्ही. व्हिडिओ पाठवली का नाही तुम्हाला?
साहेब.
नेतायत रावसाहेब.
माझं नाव अमित शेटे, अमित शेटे, गव्हाळी मला. एक 1.5 महिन्यापूर्वी माझ्या मधुर हल्ला झाला होता. त्यावेळेस पण आम्ही पिंजरा लावायला सांगितलं. त्यावेळेस पिंजरा 4 दिवसांनी आला होता आमच्या इथं. आत्ता दोन इथं धनगर समाजाची 2 बकरं नेल्यात. 2 बकरं नेऊन मी आतमध्ये गेलतो, पाहिलं तर माझ्यावर हल्ला झाला वाघाचा. हे आम्ही लोकप्रतिनिधी येतात जातात, फक्त हे बोलतात इथे हे करू ते करू. हे पवार साहेब म्हणून आहे इथं वन अधिकारी, ते आले पिंजरे उचलून नेतात रात्रीची, सांगते नाही आम्हाला काही नाही. पिंजरे नेल्यावर सांगायला पाहिजे ना आम्हाला, इथून पिंजरा आम्ही उचलतोय बा, आज पिंजरा नेलाय आम्ही ह्या ठिकाणी, काहीच सांगते नाही ती.
वैयक्तिक नेलेलं नाही.
नाही नाही, वैयक्तिक नाही नेला, पण मी काय बोलतो, आता ह्या मेंढ्या मारल्या ते बारीक बाळ आहे, समजा ते मेंढी सोडली असती, बारीक बाळ ओढलं असतं, त्याला जबाबदार कोण आहे?
काहीतरी मिसकन्फ्युजन नंतर त्यांनी काढून नेलेलं पिंजरा.
ही जबाबदारी कोण घेणार मला तुम्ही सांगा ना.
बिबट्याचे हल्ले कमी व्हावं म्हणून अनेक वेळा, 2 वेळा मला वाटतं पिंजऱ्यामध्ये आंदोलन केलेलं आहे. पिंजऱ्यात बसून शासनाने आपली काय दखल घेतली? आपल्या आंदोलनाची कुठपर्यंत दखल?
नाही, आता काल मिटिंग झालीच आहे शासन दरबारी, पण मिटिंग जरी झाली तरी हल्ले कुठं थांबले नाही ना अजून. क्विक ॲक्शन पाहिजे. आता सुट अँड साईडचा ऑर्डर दिलेली आहे, परंतु आता बघा तुम्ही, आता 2 बकरं नेल्यात, आता नशीब बलवत्तर म्हणून हे बकरं नेल्यात. आता हे बारीक पोर बघा यांचं, समजा उद्या याच्यावरच काय झालं असतं तर मग हे कोणाला आपण कुठं गेलो असतो? हे अवघड परिस्थिती आहे. इथं 15-20 दिवसापूर्वी पिंजरा लावला होता, आता 15-20 दिवसारी वाघ नाही आला म्हणून यांनी हा इथला पिंजरा दुसरीकडे लावला आहे आणि आज इथं हल्ला झाला आहे. म्हणजे अवघड परिस्थिती आहे.
नाही, पण आता जे वर्ग 1 मध्ये घेतला होता बिबट्या, तो आता वर्ग 2 मध्ये घेण्याचा त्यांचा प्रस्ताव नाही त्याला.
तो होईन तर होईल ना, होईन तर होईन, पण आता सध्या पिंजरे बिंजरे लावून ते वाघ कुठं तरी नेऊन एकत्र कोंडून ठेवले पाहिजे ना, ते उचलायला पाहिजे वाघ इथून हे बिबटे.
मग आता नेमकं काय करायला पाहिजे? नेमकं काय करायला पाहिजे?
बाकी काय हो, त्याच मागण्या, तेच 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 मुलाखती, त्याच मागण्या, तेच तेवढ्यापुरते येतात, काहीच नाही, काहीच नाही, कारवाई नाही.
लोकप्रतिनिधी येतात आणि फक्त बोलतात, पण पुढं काय कारवाई काय?
हो.